रविवारी सुट्टीचं औचित्य साधत सतेज कृषी प्रदर्शनाला तिसऱ्या दिवशी प्रचंड गर्दी. बारा किलोचा भोपळा, वीस किलोच्या केळीच्या घडासह विविध पक्षी प्राणी खास आकर्षण. शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशानं डी वाय पाटील ग्रुप, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आत्मा, कोल्हापूर कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं पश्चिम महाराष्ट्रातील भव्य सतेज कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी तपोवन मैदानावर शेतकऱ्यांसह नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या प्रदर्शनात अडीचशेहून अधिक स्टॉल्स, अडीचशेपेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, विविध पशुपक्षी, शेतीला लागणारी विविध अवजारं, बी बियाणं, खतं, आयुर्वेदिक औषधं यांचा समावेश आहे. प्रदर्शनात शेतकऱ्यांनी पिकवलेला विविध प्रकारचा तांदूळ, बारा किलोचा भोपळा, दहा किलोचा कोहळा, राधानगरीतील ठिकपुर्लीची चेरी टोमॅटो, रानकेळी, राधानगरी येथील लाल केळी, भाजीपाला, विदेशी भाजीपाला, फुलं, कृषी विभागानं तयार केलेली शेतीविषयक डेमो, डी वाय पाटील ॲग्रिकल्चर कॅम्पसच्या वतीनं ट्रीटेड वॉटरशेड आदींचा समावेश असून हे प्रदर्शन पाहण्यासाठी आणि शेती साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी तपोवन मैदानावर मोठी गर्दी केली आहे. या सुरू असलेल्या सतेज कृषी प्रदर्शनात अडीच तीन कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचं समजतंय. या प्रदर्शनात प्रामुख्यानं स्वदेशी भाजीपाला, बारा किलोचा भोपळा, पंधरा किलोचा कोहळा, सुरण, काटेरी केळी, फुलं, ईश्वरी फुल, माउंटन पपई, वेलवांग, ढबू मिरची, शिमला मिरची, हळद, अठरा इंची लाल हिरवी मिरची, चेरी टोमॅटो, अर्धा किलोचा बंपर, तसंच सर्वात लहान म्हैस, विदेशी पक्षी, एका झाडाला चार किलो लागलेली हिरवी देशी मिरची, वीस किलो वजनाचा केळीचा घड, साडेचार फूट लांब निशिगंध असलेलं फुलाचं रोप हे सगळं खास आकर्षण ठरत आहे.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.